नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर भारतातील काही भागात थंडी कमी जास्त होते, तर राज्यातील तापमानात चढउतार सुरूच आहेत. राज्यात आजही थंडी कमीच होती, तर दुपारी उन्हाचा चटका देखील जाणवतोय. राज्यातील तापमानातील चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उत्तर भारतात थंडी कमी जास्त होताना दिसते. उत्तर भारतातील काही भागात आज थंडी वाढली होती, तर काही भागात थंडी कमी होती. उत्तर भारतातील अनेक भागात धुक्याची चादरही पाहायला मिळते. आज राजस्थानमधील फतेहपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. एका मागोमाग येणाऱ्या पश्चिमी चक्रवातांबरोबरच वायव्य भारतात बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीवर एकशे पंचेचाळीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे प्रवाह कायम आहेत. राज्यात सध्या सकाळी गारठा आणि धुकं तसंच दुपारी उन्हाचा चटका अशी परिस्थिती जाणवते. त्यामुळे दुपारच्या वेळी उकाडा जाणवतोय. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात बारा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यात तापमान वाढलेलंच आहे. आजपासून राज्यात आकाश अंशतः ढगाळ होण्याची व किमान तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.